अशी आहे की माझ्या वकील बांधवांनी आणि भगिनींनी व ज्युनियर सिनियर लोकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास अतिशय बहु महत्वाचा आहे. कारण जेव्हापासून निवडणुका होत आहेत तेव्हापासून जर आपण बघितल्या सर्व निवडणुका तर सांगण्यास आनंद होत आहे की एकशे सात मतांचं लीड अध्यक्षपदाला आजपर्यंत मिळालेलं नाही. आणि दुसरं सांगायचं तर दोन हजार तेवीस चोवीस साली मी कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष होतो, त्यावेळी पण सुद्धा ह्या वकील बांधवांनी मला दोनशे तीन पैकी एकशे त्र्याऐंशी मतांनी निवडून दिलं होतं. या वकील बांधवांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊन देणार नाही.
आपल्या कार्यकाळात कोणती कामं करायचं आपलं नियोजन आहे? आपल्या कार्यकाळात काय उद्देश आहे आपलं?
आता जर तसं बघितलं तर दोन हजार तेवीस चोवीस साली आमच्या अध्यक्ष व कार्यकाळात येथे सिनियर डिव्हिजन आणि सेशन कोर्टाला मंजुरी मिळाली होती. त्यानंतर आता आपण बघतो सर्वजण की दिवसेंदिवस न्यायालयाचा व्याप वाढत आहे, न्यायालय वाढत आहे, तर आपल्याला वरती तिसऱ्या मजल्याची मंजुरी मिळालेली आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला अजून कोर्ट हॉल तयार करायचे आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं ही आपली जुनी इमारत आहे, त्या ठिकाणी सुद्धा काही एरिया हा हेरिटेज आहे, तर काही एरियामध्ये आपण त्याचं बांधकाम करून तिथे वाचनालय, कॅन्टीन अशा सुविधा करू शकतो. त्यानंतर पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. तर मला कारकुनांचा प्रश्न आहे, तर मला असं सांगायचं आहे, जास्त हे सर्व प्रश्न मला माहिती आहेत, प्रश्न सांगण्यापेक्षा हे प्रश्न मी कसे दूर करल याचा मी उद्यापासून कामाला लागणार आहे.
कोण कोण निवडून आले कार्यकर्ते?
कार्यकारिणीमध्ये जर बघितलं तर सदस्यपदी रवींद्र नायकोडी, अब्बास सय्यद, नरेंद्र सदाकाळ हे तीन उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यानंतर ग्रंथपालपदी संकित नानावटे निवडून आलेले आहेत. ऑडिटरसाठी शमीम इनामदार या मॅडम निवडून आलेले आहेत. सेक्रेटरीसाठी बिनविरोध झालेला आहे, ते पुराणिक नलावडे आलेले आहेत निवडून. खजिनदार सिद्धेश वाघुले बिनविरोध झालेले आहेत. सह सेक्रेटरी तृप्ती परदेशी मॅडम बिनविरोध झालेले आहेत. त्यानंतर उपाध्यक्षपदी लोके सर आणि शेरकर मॅडम निवडून आलेले आहेत. तर माझं सर्वांना सांगणं आहे की तुम्ही जो विश्वास ठेवलाय तो तसाच ठेवा आणि ह्या सर्व कार्य कार्यकारिणीला मी बरोबर घेऊन काम करेन.
आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की अध्यक्ष प्रत्येक जण सदस्यापासून उपाध्यक्ष हेच सांगत होते की अध्यक्षांच्या खांद्याला खांदा देऊन काम करू. तर मी सर्वांना सांगतो, खांद्याला खांदा देण्याची वेळ आलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं, मी शेवटाला येतो, हा विजय, हा माझा विजय मी अत्यंत नम्रपणे स्वीकारतो. या विजयाचा मी पुढे उत्सव साजरा करणार नाही, करत नाही, कारण हा जो विश्वास दाखवलेला आहे हा माझ्या साध्यापणाला दाखवलेला आहे.